अजित पवार यांनी एक सहकारी संस्थेच्या <clears throat> कार्यक्रमात भाषण करताना असं बोललंय की वयस्कर लोक तरुणांना संधी देत नाही. अप्रत्यक्षपणे तुमच्यावर टीका केल्यासारखं.
तुझं काय?
हां,
तुझं काय?
नाही, वयस्कर लोक तरुणांना संधी देत नाही असं त्यांनी म्हटलंय अजित पवार यांनी आपल्या भाषणात.
ते कुठून आले आणि त्यांना कुणी आणलं? त्यांना तिकीट कुणी दिलं पहिल्यांदा? आणि अशी किती लोकांचं सांगू प्रश्न, याच्याकडे फार लक्ष द्यायचं नसतं.
की पवार साहेबांनी पक्षातील जे काही लोकशाही आहे ती पायदळी तुडवली अशी टीका केलेली आहे. खरं तर आपल्या बाबतीत अशी टीका होणं कितपत योग्य आहे? खरं तर
पण तुम्हाला योग्य वाटतं का? तुम्हाला असं कुठं दिसतं की मी हुकुमशहासारखं वागलो?
त्यांचं असं म्हणणं आहे की हुकुमशाही पद्धतीने वागले.
आता हे अध्यक्ष आहेत, यांनी सांगावं की त्यांच्या सगळ्या कारकिर्दीमध्ये कुठं माझ्याकडनं त्यांच्यावर सक्ती केली असं करा. अजिबात नाही. आम्ही सगळे एका विचाराने आपसात बसून निर्णय घ्यायची प्रक्रियाच करतो.